Laxmanji Hake Vamanbhau Maharaj यांच्या नारळी सप्त्याला आलेले आहेत. मोठा भाविकांचा जनसमुदाय पाहताय, पूर्ण कार्यक्रम पाहिलाय, मुख्यमंत्री देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. काय प्रतिक्रिया भाषणानंतर त्यांच्या?
मी परवा दिवशी सप्ताहानिमित्त जे मत व्यक्त केलं होतं की बीड जिल्हा, बीड जिल्ह्याची माती, बीड जिल्ह्यातली माणसं आणि बीड जिल्ह्यातला हा नारळी सप्ताहाचा प्रोग्राम, हे पाहिल्यानंतर बीड जिल्ह्याचं एक आध्यात्मिक आणि किती माणसं चांगली आहेत, किती माणसं कशा पद्धतीचं जीवन जगतात. वर्षभराचं काबाड कष्टाचं काम केल्यानंतर ज्यावेळी सुगी सराईची कामं संपलेली असतात त्यावेळी उन्हामध्ये अशा पद्धतीचे सप्ताह होतात. हे खरी बीड जिल्ह्याची ओळख आहे आणि तेच आज मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे.
बारकाईनं जर लक्ष गेलं, ज्यावेळेस स्वागत होत होते, पंकजा मुंडेंचं स्वागत झालं, तुमचं झालं, इतर धोंडे साहेबांचं झालं, बरेच नेते मंडळींचं स्वागत झालं, प्रत्येकाच्या स्वागतादरम्यान टाळ्या वाजल्या, मात्र धसांचं ज्यावेळेस स्वागत झालं त्यावेळेस टाळ्या वाजल्या नाहीत.
नाही, मी त्यावर व्यक्त होण्यापेक्षा जनसामान्यांची भावना काय आहे हे सगळं दिसलेलं आहे. खरं तर हे आध्यात्मिक व्यासपीठ होतं. इथं वामनभाऊंचा विचार, विठ्ठल महाराज या सगळ्या लोकांना मानणारा वर्ग इथं मोठ्या प्रमाणात होता आणि मला वाटतं इथं राजकीय भावनेपेक्षा जनभावना आणि वामनभाऊ महाराज हा खरं आध्यात्मिक व्यासपीठ होतं इथं.
फडणवीसांचं भाषण झालं आणि पंकजा मुंडेंचं भाषण झालं, त्यांच्या भाषणानंतरची काय प्रतिक्रिया?
खरं तर या भागाचे प्रश्न अजून भरपूर सुटायचे आहेत. पाण्याचा प्रश्न सुटायचा आहे. हा भाग जसा दुष्काळी आहे तसं या भागातली माणसंसुद्धा पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी नशीब काढायला जातात आणि या सप्ताहाच्या निमित्तानं परत आपल्या भागामध्ये येतात. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे कृष्णा कोयनेला जो महापूर येतो ते पाणी अडवून जर या मराठवाड्याच्या भूमीला देण्यात आलं तर इथला भाग सुजलाम सुफलाम होण्यावाचून राहणार नाही आणि या इथल्या लोकांच्या बहुसंख्य लोकांच्या हातामध्ये जो कोयता आहे तो कोयता थांबेल आणि मुख्यमंत्री महोदयांनी तशी भावनाही व्यक्त केलेली आहे, तसा आराखडाही तयार केलेला आहे. लवकरात लवकर या भागाला कृष्णा कोयनेचं अतिरिक्त पाणी असेल वाहून जाणारं ते पाणी इथं यावं. त्याचबरोबर अनेक पाण्याचे प्रस्ताव आहेत, प्रोजेक्ट आहेत, ते प्रोजेक्ट त्यांनी बोलल्याप्रमाणे पुढील 1-2 वर्षाच्या कालावधीमध्ये कार्यान्वित व्हावेत आणि या लोकांच्या हातामधला कोयता थांबावा आणि हा भाग सुजलाम सुफलाम व्हावा अशी माझी भावना आहे.
पिंपळनेरच्या सप्त्यामध्ये देखील होतात, त्यानंतर या घाटशीळ पारगावच्या सप्त्याला देखील या ठिकाणी तुम्ही हजर राहिलेला, काय वेगळं दिसतंय या दोन्ही सप्त्या?
वेगळं असं काही नाही. वामनभाऊंचा विचार, भगवान बाबांचा विचार हा इथल्या जनमानसांमध्ये आहे. त्यामुळं कार्यक्रम होत आहेत, कार्यक्रमामध्ये स्पर्धा आहे. स्पर्धा असणं म्हणजे जिवंतपणाचं लक्षण आहे. स्पर्धा असणं म्हणजे आपल्या विचारांप्रती, आपल्या महामानवांप्रती, आपल्या संस्कृतींप्रती ही एक निकोप स्पर्धा आहे आणि त्यामुळं याच्यातून अजून चांगलं आउटपुट येऊ शकतं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं दोन्हीकडचे कार्यक्रम भरगच्च कार्यक्रम होते.
असेच जर कार्यक्रम राहिले तर सगळे जाती धर्माचे लोक एकत्रीकरण येतील.
नाही, असे कार्यक्रम राहिलेलेच आहेत. तिकडचा सप्ताह होता 91वा, इथला सप्ताह होता 93वा. 93 वर्षाची परंपरा आहे. त्यामुळं बीडला ज्यांनी कुणी बदनाम केलंय त्यांनी डोळसपणे बीडकडं पाहावं असं माझं मत आहे.
धन्यवाद. हे होते Laxman Hake. लाखो भाविक जे आहेत ते महाप्रसादाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स या घाटशीळ पारगावमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, घाटशीळ पारगाव.